हडको न्यू नांदेड CM 24 live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
CM 24 live news मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी. घोडजकर आणि पाडदे परिवाराचा शुभविवाह सोहळा हडको येथे उत्साहात संपन्न. वर चिरंजीव ऋषिकेश, सौ नीलावती श्री उत्तमराव घोडजकर, मुक्काम पोस्ट अशोकनगर, गोपाळचावडी, तालुका जिल्हा नांदेड यांचे ज्येष्ठ चिरंजीव गंगाराम नरबा घोडजकर यांचे नातू, तर वधू चिरंजीव सौका पद्मिनी उर्फ गीता, सौ छायाबाई श्री व्यंकटी पाडदे, राहणार पांगरा, तालुका कंधार, जिल्हा नांदेड यांची ज्येष्ठ कन्या श्रीमती शशकलाबाई पुंडलिक पाडदे यांची नात यांचा शुभविवाह दिनांक 12 मे रविवार रोजी दुपारी ठीक 12 वाजून 21 मिनिटाला गोविंद गार्डन, मंगल कार्यालय, हडको, नांदेड येथे उत्साहात संपन्न झाला. यावेळी या शुभविवाह प्रसंगी नवदाम्पत्यास शुभ आशीर्वाद देण्यासाठी नांदेड दक्षिणचे आमदार माननीय श्री मोहन अण्णा हंबर्डे, महाराष्ट्र काँग्रेस कमिटीचे प्रदेश सचिव ॲडव्होकेट सुरेंद्र घोडजकर, जिल्हा परिषद माजी सदस्य आनंदराव गुंडले, दलित मित्र नारायण कोलंबीकर, राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त शिक्षक शिवा कांबळे, डॉक्टर अशोक कलंत्री, काँग्रेस कमिटीचे जिल्हा सरचिटणीस महादेव डोंपल्ले, लसकमचे राज्य प्रवक्ते चंद्रकांत मेकाले, मुक्ताई नर्सिंग कॉलेजचे संचालक लालबाजी घाटे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हा सरचिटणीस गणेश तादलापूरकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर युवा ग्रुपचे अध्यक्ष राजूभाऊ लांडगे, दलित मित्र RJ Waghmare, Shiv Sena शहर प्रमुख शिंदेगट पप्पू गायकवाड, संजय गोटमुखे, ब्लॉक काँग्रेसचे शंकरराव दिर्डीकर, आनंदराव गायकवाड, आनंदा वाघमारे, DP Phule, engineer Anand Padde यांच्यासह अनेक मान्यवर व वराड मंडळी उपस्थित होते. तर या शुभविवाहास आलेल्या पाहुण्यांचे मनोरंजन करण्यासाठी शाहीर गौतम पवार भुकमारीकर प्रस्तुत स्वर बहार संगीत संचलित गायक विलास भद्रे, गायिका वंदना हटकर, गायक सुनील लामटिडे यांच्या सुमधुर गाण्यांनी, तर महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध तबलावादक सिद्धोधन कदम यांच्या संगीत संयोजनाने सर्व प्रमुख पाहुण्यांचे व वराड मंडळीचे मन जिंकून घेतले. तर या शुभविवाह प्रसंगी सुप्रसिद्ध निवेदक बालाजी गवाले यांनी आपल्या उत्कृष्ट शब्दांच्या रचनेने सर्व पाहुण्यांचे स्वागत करत शुभविवाहाची शोभा वाढवली.
आणि घोडजकर परिवाराचे लाडके सुपुत्र वर चिरंजीव ऋषिकेश यांच्या शुभ प्रसंगीचं उर्वरित मंगलाष्टक स्वरभाव संगीत संच नांदेड यांच्या वतीने.
गरुडध्वजा मोरेश्वरा सावधान. कमलापते यदुपते करे तुझा प्रणाम. इष्टदेवता ग्रामदेवता गाती मंगलगान. पुष्पमाला अर्पण केली, पुष्पमाला अर्पण केली चरणी. सरस्वती यमुना गोदावरी नर्मदा कावेरी. वती महासुरनदी वाता जया गंगती पूर्णा पूर्ण जले समुद्र सरिता. पुष्पमाला अर्पण केली चरणी या गजानना. हे शुभ मंगल अति सुलग्न व्हावे हो गजानना. सर्व पाहुणे आशिष द्यावो, होणे आशिष द्यावो, मिळो सुख संतान. शुभ मंगल सावधान, शुभ मंगल.
परिवाराच्या गौरव वंदनाच्या क्षणी वधूवरांना शुभेच्छा आणि सदिच्छा देण्यासाठी उपस्थित आहात. दोन्ही परिवाराच्या वतीने आम्ही सामाजिक, शैक्षणिक.
पारधी परिवार, दोन्ही परिवाराच्या नावाने पुन्हा एकदा या ठिकाणी आम्ही सहर्ष स्वागत करत आहोत. अगदी चांगल्या स्वरामध्ये या ठिकाणी आदरणीय गुरुवर्य गव्हाले सरांनी या ठिकाणी संचालन केलेलं आहे. तेव्हा सर्वांनी भोजन करून घ्यावं अशी घोडजकर परिवाराने.
आंबेडकरवादी युवा ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष मानवता यांचे या स्वागत आहे. या कार्यक्रमाचे प्रेक्षक सन्माननीय ॲडव्होकेट सुनील चंद्रकांत मेहतानी सर, त्याचबरोबर राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त शिक्षक शिवा.